नमस्कार शेतकरी बांधवांनो, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी व आधुनिक पशुपालन पद्धती आणि व्यापक पशुवैद्यकीय सहाय्याद्वारे दुग्ध शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या वतीनं एकशे एकोणपन्नास कोटी रुपये खर्चून मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांसाठी एक प्रचंड मोठी योजना महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना गाय आणि म्हशीचं वाटप हे पन्नास टक्के अनुदानावर केलं जाणार आहे. त्याच्यामध्ये एक नंबर, दोन नंबर उच्च दूध उत्पादक शेतक उच्च दूध उत्पादन असणाऱ्या कालवडीचं पंच्याहत्तर टक्के अनुदानावर वाटप होणार आहे. यासह पशुप्रजनन खाद्य याचा पुरवठा करण्यासाठी पंचवीस टक्के अनुदान दिलं जाणार आहे. दूध दुधातील फॅट आणि एस एन एफ वर्धक खाद्य पुरवठा करणाऱ्या घटकांचा उत्पादन करण्यासाठी तुम्हाला पंचवीस टक्के अनुदान दिलेलं जाणार आहे. बहुवार्षिक चारा पिके घेण्यासाठी तुम्हाला प्रत्येक लाभार्थ्याला सहा हजार ते दहा हजार रुपयाची मदत सरकारच्या वतीने केली जाणार आहे. आणि तुम्हाला पशूंना चारा देण्यासाठी जी कडबाकुटी असते ते कडबाकुटीचं अनुदान हे पन्नास टक्क्यापर्यंत महाराष्ट्र सरकारच्या वतीनं दिलं जाणार आहे. ही योजना ही अत्यंत कमी कालावधीसाठी लाभून राबविण्यात येणार आहे. म्हणून ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी जिजाऊ मल्टी सर्व्हिसेस माळी गल्ली आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.